नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात पारंपरिक विदर्भ पद्धतीची अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक अशी पडवळाच्या कथलीची रेसिपी. विदर्भामध्ये महालक्ष्मीला म्हणजेच गौराईला जो नैवेद्य बनवतात त्यामध्ये आवर्जून ही पडवळाची कथली असतेच असते. याचा मान ह्या स्वयंपाकामध्ये आहे, त्यामुळे आवर्जून बनवतात. तुम्ही एरवी देखील पोळी भाकरी कुस्करून खाण्यासाठी, गरमागरम भाताबरोबर खाण्यासाठी ही पडवळाची कथली बनवू शकतात. अप्रतिम रेसिपी आहे. चला तर बघूयात आता याची कृती. पडवळाची कथली बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे शंभर ग्रॅम पडवळ. ताजं आणि कोवळं असं पडवळ घ्या. आता ह्याचा देठ आपण काढून घेऊ आणि ह्याचा जो वरचा भाग आहे हा चाकूच्या साहाय्याने असा घासून घेऊ. ही जी पांढरी याची साल आहे ही अशी थोडी थोडी जरा काढून घेऊया, म्हणजे पडवळ पटकन शिजेल. असं बघायला गेलं तर पडवळ कुणाला आवडत नाही, पण ह्याचे आयुर्वेदिक गुणधर्म भरपूर आहे. विदर्भामध्ये महालक्ष्मीच्या नैवेद्याला ही पडवळाची कथली आवर्जून बनवतात, याचा प्रमुख मान आहे. चविष्ट लागते. हे बघा, पडवळाची साल काढून झाली. आता ह्याचे शक्य तेवढे पातळ असे काप आपण करून घेऊ. तुम्हाला आवडतील त्या आकारात कापा, गोल आवडतील तर गोल आणि लहान लहान आवडत असतील तर छोटे चौकोनी तुकडे देखील तुम्ही याचे करू शकता. ह्या पडवळाच्या आतमध्ये जर जाड बिया वगैरे असतील तर त्या काढून टाका. सर्व पडवळाचे मी काप करून घेतले. इथे कढईमध्ये साधारण एक टेबलस्पून तूप मी गरम करायला ठेवलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील घेऊ शकता, पण तुपाची चव खूप मस्त येते. तूप गरम झालं की त्यामध्ये चिमूटभर मोहरी घालूया, चिमूटभर मेथी दाणे, थोडे जिरे घालूया. जिरं, मोहरी, मेथी दाणे छान तळतळले की त्यामध्ये थोडा हिंग घालूया, चिमूटभर हळद, चवीनुसार ठेचलेली हिरवी मिरची, दोन हिरव्या मिरच्या मी इथे ठेचून घेतल्या होत्या, एक इंच आलं किसणीवर किसून घेतलं आहे. हे आपण छान परतून घेऊया. आठ ते नऊ कढीपत्त्याची पानं घालूया आणि हे पडवळाचे काप घालू.
यामध्ये थोडं मीठ देखील घालूया. मीठ घातलं की हे छान ओलसर होईल आणि पडवळ लवकर शिजायला मदत होईल. तुम्हाला घाई असेल तर हे पडवळाचे काप तुम्ही चाळणीवर वाफवून देखील घेऊ शकता. हे बघा, हे छान मिक्स झालं. आता यावर झाकण ठेवू आणि मंद आचेवर पाच मिनिट याला छान वाफ काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला लागणार आहे साधारण एक लिटर आंबट ताक. ह्या ताकामध्ये दीड टेबलस्पून आपण बेसन घालूया. चवीनुसार मीठ, आपण पडवळामध्ये मीठ घातलं आहे त्यामुळे त्याचा अंदाज घेऊन फक्त ताकापुरतंच मीठ घाला. अर्धा टीस्पून साखर. साखर घालणे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ, घुसळून घेऊया. हे बघा, बेसन, साखर आणि मीठ मी या ताकामध्ये छान मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता हे पडवळ देखील छान वाफवून झालं, अगदी मऊ झालं आहे. हे बघा, सॉफ्ट झालं आहे. आता यामध्ये हे ताक आणि बेसनाचं मिश्रण घालूया. एक वाटी पाणी घालणार आहे. तुम्हाला कतली किती पातळ किंवा किती दाटसर हवी त्यानुसार यामध्ये पाणी घाला. खूप घट्ट नको आणि खूप दाटसर देखील नको, मध्यम अशी ही कथली असते. आता मध्यम ते मोठ्या आचेवर याला उकळी येईपर्यंत आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. हे बघा, कथलीला छान उकळी आली. आता आपण गॅस कमी करूया. यावर अर्धवट झाकण ठेवू आणि मंद आचेवर आता सात ते आठ मिनिटांसाठी कथली छान शिजवून घेऊया. हे बघा, कथली मस्त शिजली आहे, अगदी खळखळून उकळली आहे. आता आपण गॅस बंद करूया. सर्वात शेवटी कोथिंबीर. गरमागरम अतिशय चविष्ट अशी पडवळाची कथली तयार आहे. ही कथली तुम्ही नक्की करून बघा. याआधी कुणी कुणी ही पडवळाची कथली खाल्ली आहे हे देखील मला कमेंट करून कळवा आणि तुमच्याकडे गौरी गणपतीला किंवा महालक्ष्मीला काय काय प्रसाद असतो ते देखील कमेंट करून कळवा.
आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.